एखादी गोष्ट मिळवायची म्हटलं की ती मिळवायचीच, मग त्यासाठी कितीही त्रास होऊ द्या, कितीही अडचणी येऊ द्या, यश मिळवायचंच असा अत्यंत जिद्दी स्वभाव असणारे तीन भाऊ म्हणजे दत्तात्रय, अशोक आणि सुरेश खाडे. मुंबईसारख्या ठिकाणी तिन्ही भावांनी आपल्या आयुष्यातील तारुण्याचे दिवस व्यतीत करत काबाड कष्ट करून दास ऑफशोअर कंपनी थाटात उभारली. यशाचा गोडवा चाखला तरी त्यांनी कामाचा सपाटा सुरूच ठेवला. यापैकी सुरेशभाऊ खाडे यांनी अगदी कामगार म्हणून कारकीर्द सुरू करत आजच्या घडीला राज्याचा कामगार मंत्रीपदापर्यंत मोठी मजल मारत आपल्या सर्वांसमोरच एक आदर्श उभा केला आहे. एकेकाळी त्यांना दोन वेळचे जेवण मिळत नव्हते. अत्यंत खडतर परिस्थितीत उपाशीपोटी दिवस काढावे लागले. त्यामुळेच जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या बळावर अनेक अस्मानी संकटांना पायदळी तुडवत आजपर्यंत सुरेश भाऊंनी केलेला प्रवास साधासुधा नाही. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील पेड हे खाडे परिवाराचे मूळ गाव. डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा जन्म एक जून एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी झाला. घरी खूप बेताची परिस्थिती होती, मात्र तरीही सुरेश भाऊ कधीच मागे हटले नाही. सुरेश भाऊंच्या जडणघडणीत त्यांच्या मातोश्री तानुबाई यांची शिकवण लाख मोलाची राहिली. साधी राहणी आणि उच्च विचारसरणीने दगडू खाडे यांनी आपलं कुटुंब उभारलं आणि त्याच कुटुंबातील सुरेशभाऊ खाडे आज महाराष्ट्रातील अनेक कुटुंबांचा पोशिंदा बनत आहेत. भक्तिमय वातावरणात वाढलेल्या सुरेश भाऊंना लहानपणी प्रत्येक टप्प्यावर बराच संघर्ष करावा लागला. त्यांचे संपूर्ण कुटुंब वारकरी संप्रदायातले. त्यांचे वडील दगडू बापू हे दर महिन्याला पंढरपूर आळंदीची वारी करत. ते दिवसभर पारंपरिक गावकीचे काम करत, पण त्यातून मिळणाऱ्या तुटपुंज्या पैशांवर कुटुंबाचा उदरनिर्वाह भागत नसे. म्हणून सुरेश भाऊंच्या आई तानुबाई आणि बहीण बारा आण्यांमध्ये दिवसभर दुसऱ्याच्या शेतात राबत. कुटुंबाला हातभार लागावा म्हणून सुरेश भाऊ त्यांचे दोन भाऊ दत्तात्रय आणि अशोक हे देखील शेतात काम करायचे. वेल्डिंग डिप्लोमा झाल्यानंतर सुरेश भाऊंनी मुंबईत माझगाव डॉकमध्ये नोकरी सुरू केली. सुरेश भाऊंना त्यांचे बंधू दत्तू अण्णा आणि अशोक आबा यांची मोलाची साथ मिळाली. अशक्यही शक्य करून दाखवत त्यांनी एक कंपनी स्थापन केली आणि दत्तात्रय, अशोक आणि सुरेश या तीन भावांच्या नावाची पहिली अक्षरे जोडून त्या कंपनीला दास ऑफशोअर इंजिनिअरिंग असे नाव दिले गेले. सुरुवातीला त्यांना अनेक अडचणी आल्या, परंतु त्यांनी चिकाटीने त्या आव्हानांचा सामना करत यश मिळवले. सुरेश भाऊंना समाजकारणाची विशेष ओढ होती.
सन एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांनी जत विधानसभेकरिता रिपब्लिकन पार्टीकडून निवडणूक लढवली. त्यात त्यांना अपयश आले. मात्र अपयशाने खचून न जाता पुन्हा नव्या दमाने ते उभे राहिले. भाजपात प्रवेश केल्यानंतर सुरेश भाऊंनी आपल्या राजकीय नेतृत्वाच्या कौशल्याने पक्षामध्ये आपले स्थान मजबूत केले. त्यांनी पक्षाच्या तत्वज्ञानाशी प्रामाणिक राहून काम केले आणि पक्षाच्या धोरणांची मांडणी करताना ते नेहमीच सामान्य माणसांच्या हिताचा विचार करत. त्यांच्या याच विचारसरणीमुळे ते पक्षामध्ये एक आदरणीय नेता बनले. त्यांच्या नेतृत्वामुळे आणि प्रगल्भ विचारांमुळे त्यांनी भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये नवी ऊर्जा आणली. दोन हजार चार साली भाजपच्या तिकिटावर जतमधून ते निवडून आले. तदनंतर मात्र भाऊ अजिबात मागे हटले नाहीत. मिरज मतदारसंघातून दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे सलग तीन वेळा आमदार होत त्यांनी हॅट्रिक केली. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपा सेना युती सरकारमध्ये त्यांनी चार महिन्यांसाठी सामाजिक न्यायमंत्री म्हणून काम पाहिलं. विद्यमान सरकारमध्ये सुरेश भाऊ राज्याचे कामगार मंत्री तर सांगलीचे पालकमंत्री म्हणून जनसेवा करत आहे. कामगार मंत्री म्हणून त्यांनी कामगारांच्या हितासाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या. त्यांच्या जीवनात सुधारणा घडवून आणली. त्यांच्या नेतृत्वाखाली कामगारांच्या जीवनस्तरात वाढ झाली आणि त्यांच्या हक्काच्या संरक्षणासाठी महत्त्वपूर्ण पावले उचलली गेली. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून त्यांनी सांगलीच्या विकासासाठी विविध प्रकल्प सुरू केले, ज्यामुळे सांगलीच्या ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात विकास घडवला जातोय. नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे जीवन हे संघर्ष, जिद्द आणि लोकसेवेच्या ध्यासाचे प्रतीक आहे. हलाखीच्या परिस्थितीतून उठून राजकारणाच्या शिखरावर पोहोचण्यापर्यंतचा त्यांचा प्रवास इतरांसाठी मार्गदर्शक आहे. त्यांच्या संघर्ष गाथेतून प्रत्येकाला शिकण्यासारखे खूप काही आहे. त्यांच्या जीवनातून आपल्याला एकच शिकवण मिळते, ती म्हणजे मेहनत, धैर्य आणि समाजासाठी असलेली बांधिलकी हीच यशाची खरी गुरुकिल्ली आहे.